26 जानेवारी 2024 या बैलगाडी शर्यत क्षेत्रात या दिवसाची एक पारंपरिक मैदान म्हणून सर्वजण आतुरतेने वाट पाहत असत. जसं छकडी शर्यतीत पुसेगाव हिंदकेसरी, तसंच या बिंजोड शर्यतीत देसाई गावचे सावली मैदान, ज्याला 51 वर्षाची परंपरा आहे आणि खूप सुंदर आयोजन नियोजन ग्रामस्थांनी केलं होतं आणि खूप अशी त्याची जाहिरात बी झाली होती. आणि एकंदर पाहता मैदान सकाळी सुरू झाल्यापासूनच खूप गर्दी आणि खूप लोकांचा प्रतिसाद मिळाला आणि सोशल मीडियावर बी खूप असं ऑनलाईन वॉचिंग झालं, खूप चर्चा झाली आणि खूप अशा शर्यती जमल्या. जवळपास सर्वच म्हणलं तरी चालेल, सर्वच बैलांनी सहभाग घेतला आणि नेहमीप्रमाणे खूपच म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं होतं. ती शर्यत, ती लढत आपल्याला पाहायला मिळाली, ती म्हणजे आपला सप्त हिंदकेसरी बकासूर विरुद्ध महान भारत केसरी पुसेगाव हिंदकेसरी द्वारली गावचा टायगर हरण्या. तर मंडळी, या शर्यतीचा निकाल हरण्या आणि महबूब या गाडीने विजय मिळवला. पण कुठेतरी मैदान खूप <clears throat> जोरात चालू होतं, खूप मोठं झालं, शर्यत बी खूप मोठी झाली. पण बकासूर विरुद्ध हरण्या जी शर्यत होती त्याच्यात कुठेतरी आपल्याला जी बकासूरची गाडी आहे, जी आपल्याला नेहमीसारखी म्हणजे खूप पळताना दिसायची, ती कुठेतरी तसं वाटलं नाही या शर्यतीत की एकदम शर्यत अशी घासून झाली किंवा खूप अशी चुरस झाली. कुठेतरी आपल्याला बकासूर आणि माणिक गाडीनं आपल्याला एकदम निम्मा पल्ला झाल्यानंतर कुठेतरी त्यांनी स्पीड असं दाखवलं नाही, काहीतरी असं वेगळं वाटलं या शर्यतीत. काय नाहीतर आपण जेव्हा बी बकासूरची गाडी बघतो त्यावेळेस बकासूर सहसा कुठेही पण सहसासाठी दुसऱ्या गाडीला निकाल देत नाही किंवा म्हणजे खूपच टेक्निकल गोष्टीमध्ये दुसरा बैल तासात गेला किंवा आणखी काही गोष्टी झाल्या किंवा घोटाळा झाला तरच तो पूर्ण निकाल होतो. इथं कुठेतरी आपल्याला दिसलं नाही की या हरण्याविरुद्ध बकासूर पळतोय किंवा बकासूर विरुद्ध हरण्या अशी लढत झाली, अशी चुरस बघायला मिळाली, एकतर्फी निकाल वाटला. आणि नेहमीप्रमाणे हरण्याला जी गती लागलेली आहे, जो गॅस लागलेला आहे तो त्यांनी लावला आणि एकदम सिंपल अशी लढत आपल्याला बघायला भेटली. तर नमस्कार, मी देवीलाल, आपण पाहताय पब्लिक किंग आणि आपण या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे नेमकं कशी झाली ही लढत आणि पूर्ण या शर्यतीचा थरार. मंडळी, महान भारत केसरी आणि पुसेगाव हिंद केसरी हरण्या द्वारली गावचा टायगर आणि त्याच्या जोडीला दीपक शेठ पाटील चिर्लेगाव यांचा मेहबूब 3006 वेल फिनिशर म्हणून त्याची ओळख आहे. विरुद्ध गाडी अखंड महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलेला, सर्वांना या शर्यतीत आणणारा एकमेव बैल, लहान ते थोरांपासून सगळ्यांचं लक्ष त्याच्याकडे असतं, त्याच्या अपडेटकडे असतो तो असा सप्तहिंद केसरी bakasur. आणि त्याच्या जोडीला एकदम नवीन चेहराच म्हणायचं आणि खूप असं तो बी असा जिद्द लावतो असा इस्लामपूरकरांचा माणिकराव. एकदम शर्यत बेस्ट जमली होती आणि सगळ्यांचं लक्ष होतं अखंड महाराष्ट्राचं, कारण शर्यत आधीच व्हॉट्सअपला बॅनरवर जमली होती आणि ह्या क्षणाची खूप वाट सकाळपासून लोकच पाहत होते. तर त्याच्या आधी मथुर विरुद्ध सुंदरची शर्यत झाली एकदम मैत्रीपूर्वक आणि खूप ती एक खूप बघायला मस्त वाटली, कारण सुंदरने खूप म्हणजे चुरस दिली आपल्याला. एक म्हणजे थोडक्यात सुंदर मथुरची शर्यत पूर्ण वाटत होती की बाबा मथुर एकटा एकतर्फी घेणार, पण सुंदरने खूप फाईट दिली आणि सर आणि मथुर त्या शर्यतीनंतर एकत्र दिसले, खूप भारी मेसेज गेला. आणि हे चित्र नक्कीच आपल्याला खूपच म्हणजे या शर्यत क्षेत्रात खूप पॉझिटिव्ह वाटलं आणि सरांना आणि राहुलभाई पाटील यांना खूप खूप धन्यवाद या निमित्ताने आणि सरांचं खूप कौतुक की तुम्ही खूप मोठं काम करताय, खूप पाऊल उचलताय. दुसरी शर्यत झाली ज्या बैलांनी bakasur बरोबरच किंवा बकासूरने त्याच्याबरोबरच एकमेकांचं नाव केलंय असा चतुर्थ हिंदकेसरी सोनारपाड्याचा सोन्या, म्हणजे आजारी असताना किंवा उतारवयात त्या बैलांनी आज म्हणजे शर्यत जे शौकीन आहे प्रेक्षक यांची एकदम मन जिंकली आणि एकतर्फी निकाल घेतला आणि बरोबरच्या बैलाच्या पुढे निकाल घेतला. अक्षरशः त्याचे आपण व्हिडिओ बघितले की मागचा बैल एकदम पाय टेकता येत नाही त्याला किंवा त्रास होतो, एक फेरा पळून आल्यावर असं थरकाप होतो, तरी आज त्यांनी काय असेल ते म्हणजे देवाचं स्वरूपच म्हणायचं या गोष्टीला. तर मंडळी आपल्या मेन विषयाकडे येऊया. तिसरी जी शर्यत बघायला भेटली आपल्याला, सकाळपासून लोकांची नजर तिच्याकडे लागली होती, ती शर्यत म्हणजे bakasur विरुद्ध harnya. आता हे दोन्ही बैल या शर्यत क्षेत्रातील शौकीनांचा एकदम गळ्यातला ताईताचे किंवा सगळ्यांचं हे दोन्ही एकमेकांचे कुठेही जास्त प्रतिस्पर्धी नाही आणि काही जास्त म्हणजे एकमेकाचे जास्त यांचे मालक बी कुठं कधी दिसलेले नाही. आणि harnya हा म्हणजे या क्षेत्रात आपलं चाकणचं थार मैदान, पुसेगावचं हिंदकेसरी मैदान किंवा चाकणच्या आधी माळशिरसचं मैदान इथून पुढे आला आणि सर्वांचं एकदम त्यांनी मन जिंकली. तर त्या या दोन्ही बैलात जास्त काही असा प्रेक्षकांचा एकमेकाशी जसं मथुर विरुद्ध bakasur चालतं तसं काही नव्हतं, शर्यत ही वेगळी दिसायला भेटणार होती, पण पळावर दोघांचं एकदम टस्सल होणार होती हे लोकांनी म्हणजे डोक्यात ठेवलं होतं की इथं निकाल हा पूर्ण कॅमेऱ्यावर देण्यात येणार आहे आणि एकदम एका इंचावर काहीतरी होणार आहे, एकतर्फी होणार नाही. पण जी लढत झाली तिथं आपल्याला हरण्या आणि महबूब कुठतरी या गाडीचं एकतर्फी वर्चस्व वाटलं सुटल्यापासून. आणि सगळ्यात मोठी बाब जी बकासूरचा या शर्यतीत हार झाली आपण म्हणू शकतो, याला कारणीभूत एक मोठी बाब आत्तापर्यंत आपल्याला तिथं ड्रायव्हरचं थोडंसं जे काम असतं, जी चालाकी असते ती दिसली नाही. आणि सेम हरण्याच्या गाडीवर ड्रायव्हरचा पहिल्यापासूनच हातचालाकी असो, त्याचा प्रयत्न असो, त्याचे जी लावलेली त्यांनी जिद्द होती ती दिसली. आणि आपल्याला बकासूरच्या गाडीवर ड्रायव्हरकडून कुठलाही एकदम अर्ध्यानंतर कुठलाही प्रयत्न दिसला नाही. एकदम शेवट निकालात तर ड्रायव्हर डायरेक्ट असं काही आपण गाडी हरलेली आहे आणि आपण सोडून दिलेली शर्यत असं दिसलंय. तर bakasur आणि माणिक हे दोघंही बैल जिद्दीचे, जेवढा bakasur जिद्द लावतो तो त्याच्या हिने ओळखीत तेवढा माणिक बी जिद्द लावतो. पण इथं कुठेतरी ड्रायव्हरकडून आपल्याला थोडंसं प्रयत्न कमी दिसलेले आहे. आपण असं म्हणत नाही की ड्रायव्हरकडून आपल्याला प्रयत्न दिसलेले नाही, पण कमी दिसलेले आहे. आणि इथं आपल्याला परत एकदा सांगतो मंडळी, असं चर्चा करू नाही करू, पण आपल्याला नाना आहे ना इथं आठवले, नानांची कमी 100% वाटली. नाण्या किंवा छोट्या भाऊ जर या गाडीवर असते तर थोडासा आपल्याला निकाल चेंज असतो किंवा चित्र वेगळं दिसला असतो. पण काही असू, चारी बैलांनी एकदम देसाई मैदान गाजवलं आणि खूपच म्हणजे जे शर्यत शौकीन ज्यासाठी आले होते ते चित्र आपल्याला दिसायला भेटतो. परत एकदा आपण उल्लेख करतोय मंडळी, या लढतीत कुठेतरी bakasur आणि माणिक या गाडीवर जे ड्रायव्हर होते यांनी थोडंसं कमी आपल्याला दाखवताना दिसते किंवा प्रयत्न कमी दिसले. याचं हे मेन कारण आहे आजचे बकासूरचं जी शर्यत हार झालेली, पराभव झालेला आहे. पण क्षेत्र आहे शेवटी खेळाडू वृत्ती दाखवली पाहिजे. आणि bakasur असा बैल आहे तो 5 मैदानातून 4 वेळा कमीत कमी गोलाजात असतो. आणि ह्या शर्यतीचा जे प्रेक्षक आहे त्यांनी काही नाराज होऊन जायची गरज नाही. आणि आपल्याला bakasur उद्याच खासदार केसरी बुलेटच्या मैदानात आपल्याला 100% गुलाल करताना दिसणार आहे. तर मंडळी, तुम्हाला या बकासूरच्या आजच्या या देसाई मैदानात एकदम प्रेक्षणीय लढतीत तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय मत आहे, कशामुळे पराभव झाला आणि कसा पळाला bakasur, हे नक्की कळवा. आपण इथंच थांबूया. bakasur, harnya, Mehboob, माणिक सर्वांना आपण शुभेच्छा देऊया आणि त्यांचं अभिनंदन करूया आणि त्यांना पुढच्या शर्यतीसाठी खूप खूप शुभेच्छा देऊया. म्हणजे इथेच थांबूया. तुम्हाला शर्यत कशी वाटली नक्की कळवा. तोपर्यंत रामकृष्ण हरी, धन्यवाद.